आज आपण खूपच पौष्टिक असा चटपटीत आंबट गोड आवळ्याचा मुरब्बा बनवतो. याला आवळ्याचा चुंदासुद्धा म्हणतात. खूपच पौष्टिक आहे, तुम्हीसुद्धा करून बघा, बरेच महिने टिकतो. यासाठी आवळे घेतलेले आहेत. आवळे धुवून स्वच्छ पुसून घ्यायचे आणि त्यानंतर असा किस करून घ्यायचा. अर्धा किलो आवळ्यासाठी मी तीनशे ग्रॅम गूळ चिरून घेतला आहे. कढई गॅसवर ठेवायची आणि लेअर लावायचा आहे. सगळ्यात आधी गूळ घालायचा, मग आवळ्याचा किस आणि पुन्हा गूळ आणि मग आवळ्याचा किस घालून गॅस चालू करून स्लो फ्लेमवर आवळा चांगला शिजवून घ्यायचा दोन तीन मिनटं. दोन तीन मिनटात तुम्ही पाहू शकता गूळ छान वितळलेला आहे. पुन्हा मिक्स करून पुन्हा झाकण ठेवून दोन तीन मिनटं छान वाफेवर शिजवून घ्यायचा. यानंतर साधं मीठ, काळं मीठ, सुंठ पावडर, दालचिनी आणि वेलची अशी फोडून घातली आहे. मिक्स करून घ्यायचं म्हणजे याचा सुगंध छान यामध्ये उतरतो. दोन तीन मिनटं वाफवून घेतल्यानंतर पुन्हा यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मस्त आपला आवळ्याचा चुंदा मुरब्बा तयार झाला आहे. तुम्हीसुद्धा करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.